पुण्यात काही तरुण अंमली पदार्थाचे सेवन करत असल्याचे निदर्शनास आल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याची गंभीर दखल घेत सर्व पब, लेडीज बार आणि हुक्का पार्लरवर कारवाईचे आदेश दिले आहेत. त्याच अनुषंगाने ulhasnagar महापालिकेचे आयुक्त अजित शेख यांच्या आदेशानुसार शहरातील सर्व अनधिकृत डान्स बार जमीनदोस्त करण्यात आले. काल शहरातील कॅम्प क्रमांक 4च्या श्रीराम चौकातील राखी बार तसेच कॅम्प क्रमांक 3 मधील चांदणी बारवर तोडक कारवाई करण्यात आली आहे. गेल्या अनेक वर्षापासून हे डान्स बार अनधिकृतपणे उभे होते. आतापर्यंत पालिकेने ॲपल हंड्रेड, वर्षा, राखी या डान्स बार नेस्तानाबूत करण्यात आले आहेत. या कारवाईमुळे बार चालकांचे चांगलेच धाबे दणाणले आहेत.
महापालिका क्षेत्रातील अनधिकृत ऑर्केस्ट्रा बार, डान्स बार यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश माननीय आयुक्त साहेबांनी यापूर्वी दिले होते. त्या अनुषंगाने विविध ठिकाणी आम्ही यापूर्वी कारवाई केलेली आहे. आज राखी बार कॅम्प नंबर 4 आणि चांदणी बार कॅम्प नंबर 3 या दोन बारवर पोलीस बंदोबस्तात मान्य आयुक्तांच्या आणि मान्य अतिरिक्त आयुक्तांच्या आदेशान्वये निष्कासनाची कारवाई करण्यात आलेली आहे.